तर आताच आपण थोड्या वेळापूर्वी माहिती जाणून घेतली की भक्ती पार्क ते चेंबूर दरम्यान धावणारा मोनोरेलचा अपघात झालेला आहे. अपघात म्हणजे ती मोनोरेल मध्येच थांबल्यामुळे अनेक प्रवासी जे आहेत ते आत अडकले होते. तर त्याच्याबद्दलची काही टेक्निकल गोष्टी, काही तांत्रिक गोष्टी आपल्याला एम एम आर डी एच्या पी आर ओ कडून कळलेल्या आहेत. आपण त्याच्याबद्दल ते सुद्धा एकदा जाणून घेऊया. तर चेंबूर दरम्यान धावणाऱ्या मोनोरेलनी आर एस टी चार मैसूर कॉलनी स्टेशन दरम्यान ही मोनोरेल बंद पडली होती. हे मुख्य त्याचं ठिकाण आहे. याच एक्झॅक्टली याच ठिकाणी ही घटना घडली आहे. प्राथमिक तपासणीत असं आढळून आलंय की क्षमतेपेक्षा अधिक गर्दीमुळे, खरं तर कालपासूनच पाऊस पडतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी आज आपण पाहिलं तर रेड अलर्ट होता आणि त्यामुळे रेल्वे पुला रेल्वे रुळावर म्हणा किंवा मग रस्त्यांवर म्हणा खड्ड्यांमुळे किंवा अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे पूर्णपणे वाहतूक, इतर वाहतूक जे आहे ते ठप्प झालंय. मात्र मोनोरेल ही कायम वरून धावत असल्यामुळे पाणी भरण्याचा किंवा जलमय झाल्याचा कुठलाही परिणाम जो आहे तो मोनोरेलवर झाला नाही आणि त्यामुळे अनेक प्रवाशांनी जो आहे मोनोरेलने घरी पोहोचण्याचा किंवा जिथे त्यांना जायचंय तिथे पोहोचण्याचा मार्ग निवडला आणि मोनोरेलमध्ये त्यामुळे क्षमतेपेक्षा जास्त गर्दी मोनोरेलमध्ये झाली. अगदी तुडुंब भरली होती मोनोरेल असं काही एम एम आर डी एच्या पी आर ओ यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार कळत आहे. तर क्षमतेपेक्षा अधिक गर्दीमुळे मोनोरेलचं वजन खरं तर सुमारे एकशे नऊ मेट्रिक टनापर्यंत वाढलेलं होतं, जे तिच्या मूळ क्षमतेपेक्षा अधिक होतं. मोनोची एकूण क्षमता जी आहे ती एकशे चार टन आहे, म्हणजे एकशे चार टन ही क्षमता होती, मात्र एकशे नऊ टन जी आहे ती मोनोरेल भरली होती, म्हणजे जवळपास पाच टन जे आहे अधिकची अधिकचं वजन या मोनोरेलमध्ये होतं आणि त्यामुळे या जास्त वजनामुळे पॉवर रेल जे आहे आणि करंट कलेक्टर यांच्यामध्ये तांत्रिक संपर्क तुटला आणि त्यामुळे मोनोरेलसाठी अत्यावश्यक असलेला वीज पुरवठा आहे ना हा पूर्णपणे खंडित झाला आणि त्यामुळे ही मोनोरेल बंद पडली. एम एम आर डी ने लगेचच टेक्निशियन्सची टीम जी आहे ती घटनास्थळी दाखल केली आणि हे कार्य जे आहे ते सुरू केलं आणि मोनोरेल एस ओ पी नुसार लगेच दुसरी मोनोरेलही तिच्या तिथे रवाना केली आणि तत्कालीन परिस्थिती तत्कालीन परिस्थितीत दुसऱ्या मोनोरेल मार्फत टो करून किंवा खेचून ती स्टेशन पर्यंत आणण्याचा प्रयत्न केला, पण क्षमतेपेक्षा जास्त वजन असल्यानं मोनोरेल खेचून स्टेशन पर्यंत सुद्धा नेली जात नव्हती आणि अग्निशमन विभागातर्फे हे रेस्क्यू ऑपरेशन त्वरित करण्यात आलं. त्यामुळे ते रेल जी खेचून स्टेशन पर्यंत आणण्याचा जो प्रयत्न सुरू होता तो कुठेतरी यशस्वी झाला नाही आणि त्यामुळे ती मोनोरेल ज्या ठिकाणी थांबली होती त्याच ठिकाणी त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. तिथेच त्यांनी दरवाजे उघडून प्रवाशांना ट्रॉलीने खाली काढण्याचा प्रयत्न केला. खरं तर आजच्या अतिवृष्टीमुळे भारतीय रेल्वेच्या हार्बर लाईनवर देखील मोठा परिणाम झाल्याचं आपण सकाळीच जाणून घेतलं. हार्बर लाईन जी आहे ती काल देखील प्रभावित प्रभावित झाली होती या पावसामुळे आणि आज देखील त्याचा मोठा परिणाम त्याच्यावर झाला. काल तरी काही वेळ उशिराने ही वाहतूक, रेल्वे वाहतूक चालली होती, मात्र आज ही वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याचं पाहायला मिळालं. कुर्ला दरम्यान पाणी, रेल्वे रुळावर पाणी भरलं होतं, सायनला देखील पाणी भरलं होतं, चेंबूरला देखील पाणी भरलं होतं. त्यामुळे अनेक ठिकाणी हे रुळावर, रेल्वे रुळावर पाणी भरलेलं असल्यामुळे रेल्वे सेवा कुठेही सुरळीत चालण्याचा कुठलाही मार्ग नव्हता. त्याच्यामुळे लोकांनी वेगवेगळे मार्ग निवडले, त्यातीलच मोनोरेल हा मोठा मार्ग होता आणि मोठ्या प्रमाणावर गर्दी मोनोरेलमध्ये स्थानकांवर देखील पाहायला मिळाली. सुरक्षा यंत्रणांनी वारंवार आवाहन करूनही अनियंत्रित गर्दी टाळता आली नाही, कारण प्रवासी संख्या ही प्रचंड प्रमाणात वाढली होती. तर अधोरेखित अधोरेखित करण्यासारखं अत्यावश्यक आहे की मुंबईत मोनोरेल ही मर्यादित क्षमतेची सार्वजनिक वाहतूक प्रणाली आहे. मोनोरेल, मेट्रो किंवा या सगळ्या वाहतूक ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये तुम्ही साधारण त्यांची काही क्षमता असते, त्या क्षमतेतच ही मोनोरेल, मेट्रो ही चालायला हवी अशी निर्देश देण्यात आले देण्यात आलेले असतात. अशा आपत्कालीन परिस्थितीत प्रवाशांनी सुरक्षा आणि तांत्रिक पथकांच्या सूचनांचं पालन करण्याचं विनम्र आवाहन देखील यावेळी करण्यात आलं होतं, जेणेकरून सेवा ही सुरळीत चालू राहील. एम एम आर डी ए आणि बृहन्मुंबई महानगरपालिका त्याचबरोबर इतर जे आपत्कालीन प्रवाशां जे आपत्कालीन सेवांची समन्वय साधून प्रवाशांना मदत करून त्यांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. वीज आणि सेवा पुनर्संचलनासाठी युद्ध पातळीवर हे काम सुरू होतं. सदर घटनेची तांत्रिक तपासणी देखील सुरू झाली तात्काळ आणि त्यानंतर भविष्यात अशा घटनेची कुठलीही पुनरावृत्ती होऊ नये याचीही दक्षता बाळगण्यासाठी एम एम आर डी ए कडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बृहन्मुंबई महानगरपालिकेने सुद्धा हे निर्देश दिले आहेत. उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडून देखील अनेक सूचना ज्या आहेत या ठिकाणी प्रवाशांना देण्यात येतात. खरं तर ही परिस्थिती आता वीस तारखेपर्यंत हवामान विभागाने पावसाचा रेड अलर्ट जारी करण्याचे केला आहे आणि त्यामुळे हा पाऊस वीस तारखेपर्यंत असाच राहील, थोडाफार कमी सुद्धा होऊ शकतो, वाढू सुद्धा शकतो. मात्र यासाठी पूर्वतयारी म्हणून लोकांनी याची काळजी घेणं गरजेचं आहे. खरं तर लोकांनी शक्यतो घराबाहेर पडणं टाळावं असं आवाहन आम्ही आवाज इंडियातर्फे तुम्हाला करत आहोत, कारण रस्त्यावर पाणी साचतं, रेल्वे रुळावर पाणी साचतं, त्यावेळी कुठलाही मार्ग घरी पोहोचण्यासाठी किंवा तुम्हाला जिथे जायचंय कार्यालयात किंवा कुठेही तुम्ही ज्या ठिकाणी ठिकाणी जाण्यासाठी निघाला आहात तिथे जाण्यासाठी तुम्हाला अडथळे निर्माण होऊ शकतात. यावेळी अशा कुठल्या तरी इतर मार्गांचा आपण अवलंब करतो, मात्र त्यावेळी अशा प्रकारे अनेक समस्या ज्या आहेत त्या येतात. अशा प्रकारची दुर्घटना ही जीवघेणी असू शकते. खरं तर त्यातल्या प्रवाशांनी तात्काळ ते आपत्कालीन विभागाला संपर्क साधला एक नऊ एक सहा. खरं तर तुम्ही देखील अशा वेळी कुठल्याही अशा परिस्थितीत अडकलात तर तुम्हाला ही आम्ही आवाहन करतो की एक नऊ एक शून्य वर मी पुन्हा एकदा हा नंबर तुम्हाला सांगते आहे, एक क्रमांकावर तुम्ही संपर्क साधला तर तुम्हाला तात्काळ मदत मिळू शकते. आपत्कालीन संपर्क साधण्यासाठी हा टोल फ्री नंबर आहे, तुम्ही कधीही कॉल करू शकता आणि त्यामुळे तुम्ही अतिदक्षता बाळगावी. सर्वप्रथम घरातून बाहेर पडताना अत्यावश्यक गरजेशिवाय घराबाहेर पडू, पावसाची परिस्थिती पाहूनच घराबाहेर पडा, कुठल्या कुठल्या सुविधा उपलब्ध आहेत ते बघूनच बाहेर पडा, अन्यथा अशा जीवघेण्या परिस्थितीत तुम्ही अडकू शकता. ही दुर्घटना खरंच वेळेत दक्षता बाळगली नसती, वेळेत जर रेस्क्यू टीम तिकडे हजर झाली नसती तर दुर्घटना ही वेगळं वळण घेतलं असतं. मात्र त्या ठिकाणी वेळेत या सुविधा तिकडे उपलब्ध झाल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन त्वरित सुरू झाल्यामुळे तिथल्या लोकांना लवकरात लवकर बाहेर काढण्यात यश आलं आहे आणि अजूनही ही रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते अजूनही सुरू आहे. प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न फायर ब्रिगेड कडून करण्यात येत आहे. तात्काळ चार ते पाच गाड्या पाठवल्या गेल्या ते बीएसटीच्या, त्याचबरोबर अग्निशमन दलाच्या तीन गाड्या पाठवल्या गेल्या. त्यामुळे त्वरित ही सेवा उपलब्ध झाल्यामुळे लोकांचा कुठलाही कुठलीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप नाहीये. मात्र लोक गुदमरले गेले, घाबरले गेले, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही देखील ही दक्षता बाळगा आणि टोल फ्री नंबरवर नक्की संपर्क करा.
Awaaz India, Awaaz India.